Spardhapariksha Digital Study, 3 सप्टेंबर 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 3 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. अवकाश व तंत्रज्ञान. अ. न्यू ग्लेन रॉकेट, ब्लू ओरिजिनने विकसित केलेले रॉकेट. याला फा कडून व्यावसायिक अवकाश प्रक्षेपण परवाना मिळाला. ब. निसार उपग्रह, NASAISRO संयुक्त प्रकल्प. पृथ्वीच्या पर्यावरणीय व नैसर्गिक प्रक्रियांचे निरीक्षण करण्यासाठी प्रक्षेपित. क. मोबाईल वर्ल्ड काँग्रेस 2025. बार्सिलोना येथे आयोजित. जगातील सर्वात मोठा मोबाईल तंत्रज्ञान प्रदर्शन. 2. राष्ट्रीय धोरणे व उपक्रम. अ. ई जागृती मंच, ग्राहक व्यवहार मंत्रालयाचा उपक्रम. ग्राहक जागरूकता आणि तक्रार निवारणासाठी सुरू. ब. मिशन अमृत सरोवर, ग्रामीण पाणी संकट दूर करण्यासाठी 60,000 पेक्षा जास्त जलसाठे निर्माण. क. प्रोजेक्ट नमन, भारतीय सैन्याचा उपक्रम. दिग्गज व कुटुंबियांना पेन्शन सेवा स्पर्श प्रणालीवर. 3. संरक्षण व सुरक्षा. अ. अग्नी -1 मिसाईल, रेंज 700-900 किलोमीटर. परमाणू व पारंपरिक शस्त्रे वाहून नेण्यास सक्षम. ब. डेव्हिल स्ट्राईक सराव, भारतीय सैन्याचा सराव, युद्ध सज्जता व परिचालन क्षमता वाढवण्यासाठी. क. आयर्न डोम, इस्रायलची हवाई संरक्षण प्रणाली, रॉकेट व मिसाईल रोखण्यात प्रसिद्ध. 4. नियुक्त्या व पदभार. अ. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग अध्यक्ष डॉक्टर अभिजात शेठ यांची 2025 मध्ये नियुक्ती. ब. IMF कार्यकारी संचालक उर्जित पटेल यांची नियुक्ती. क. कॅनडा येथील भारताचे उच्चायुक्त दिनेश के. पटनायक यांची नियुक्ती. 5. क्रीडा. अ. फायद महिला विश्वचषक 2025. दिव्या देशमुख विजेती. पहिली भारतीय महिला विजेती ठरली. ब. नीरज चोप्रा, डायमंड लीग 2025. 85.1 metre throw, दुसरे स्थान. पहिले स्थान जर्मनीच्या जुलियन वेबा यांना. क. मोंजो ट्रॅक, भारतातील पहिला मोंजो ट्रॅक नवी दिल्लीच्या नेहरू स्टेडियममध्ये सुरू. ॲथलीट सुरक्षेसाठी उपयुक्त. 6. राष्ट्रीय दिवस व अहवाल. अ. परमाणु परीक्षण निषेध दिवस. दरवर्षी ऑगस्ट 29 रोजी साजरा. अन्ने घोषित. ब. नारी वजा 2025 अहवाल. मुंबई भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित शहर. कोलकाता व दिल्ली असुरक्षित शहर. क. वायू गुणवत्ता जीवन निर्देशांक, शिकागो विद्यापीठ. दिल्ली सर्वाधिक प्रदूषित केंद्रशासित प्रदेश. बिहार सर्वाधिक प्रदूषित राज्य. 7. राज्य व प्रादेशिक घडामोडी. अ. उत्तर प्रदेश चामडे व फुटवेअर धोरण. 2030 पर्यंत 50 अब्ज डॉलर निर्यात लक्ष्य. ब. हिमाचल प्रदेश डिजिटल लायब्ररी. बिलासपूर येथे पहिली डिजिटल लायब्ररी. 2500 पुस्तकांपर्यंत प्रवेश. क. मिझोरम भिक्षावृत्ती प्रतिबंधक विधेयक. भिक्षावृत्तीवर बंदी घालणारे विधेयक पारित.
8. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. थायलंड कंबोडिया वाद. प्रीह विहार मंदिर सीमावादाचे केंद्र. ब. डेन्मार्क स्ट्रेट कॅटॅरॅक्ट. ग्रीनलँड व आईसलँड यांच्यातील जगातील सर्वात मोठा पाण्याखालील धबधबा. क. भूटान भारत माव कृषी सहकार्यासाठी करार. 9. अर्थव्यवस्था व उद्योग. अ. भारताची GDP वाढ 7.8% वाढ. आशियातील सर्वात वेगवान वाढ. ब. Solar Energy Corporation of India MD Akash Tripathi नवे व्यवस्थापकीय संचालक. क. ग्लोबल स्पेक्स 2030 उपक्रम WHO कडून सुरू. दृष्टी समस्यांसाठी जागतिक प्रयत्न. 10. विविध. अ. रणथंभोर व्याघ्र अभयारण्य राजस्थानात अरावली व विंध्य पर्वतरांगांच्या संगमावर. ब. डायर वुल्फ 2025 मध्ये अनुवांशिक संशोधनाद्वारे पुन्हा आणण्याचा प्रयत्न. क. शुभ दरुमा बाहुली. जपानमध्ये नरेंद्र मोदी यांना भेट दिली. सौभाग्याचे प्रतीक. 3 सप्टेंबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1916, श्रीमती ॲनी बेझंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली. जन्मदिवस. 1923, महाराष्ट्र शाहीर कृष्णराव तथा शाहीर साबळे यांचा जन्म. मृत्यू दिवस. 2000, स्वातंत्र्य सैनिक, गोवा विधानसभेचे पहिले सभापती पांडुरंग पुरुषोत्तम शिरोडकर यांचे निधन.